नमस्कार, मी Akshay Katkar, founder and director, Amaze Group. आज मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो की नवीन फ्लॅट घेतला पाहिजे की जुना फ्लॅट घेतला पाहिजे. मित्रांनो, नवीन फ्लॅटमध्ये आधुनिक डिझाईन व लेआउट दिसतात. मोठ्या खिडक्या, भरपूर नैसर्गिक प्रकाश, चांगलं व्हेंटिलेशन आणि व्यवस्थित पार्किंग. त्यामुळे राहण्याचा अनुभव आरामदायक आणि स्टायलिश होतो. किंमत जास्त असते आणि जर प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन असेल तर ताबा मिळायला तुम्हाला 1 किंवा 2 वर्ष लागू शकतात. पूर्ण झाल्यावरती तुम्हाला gym, swimming pool, club house, CCTV, garden यासारख्या आधुनिक सोयी तुम्हाला मिळतात, ज्या जुन्या फ्लॅटमध्ये सहसा नसतात. नवीन फ्लॅटचे बांधकाम गुणवत्ता मजबूत असते, वॉरंटी मिळते आणि सुरुवातीला मेंटेनन्स खर्च सुद्धा तुम्हाला नसतो. हे प्रोजेक्ट बहुतेक वेळा नव्या झोनमध्ये असतात, त्यामुळे परिसर विकसित होण्यासाठी वेळ लागतो, पण भविष्यात किंमत वाढणारी शक्यतो जास्त असते. तसेच रेरा नोंदणीकृत असल्यामुळे लोन मिळणे सोपे जाते. पण मित्रांनो, जुन्या फ्लॅट पारंपरिक डिझाईनचा असतो. खोल्या लहान, पार्किंग कमी, कधी कधी रिनोव्हेशन करावं लागतं. किंमत कमी मिळते, ताबा लगेच मिळतो आणि लोकेशन आधीपासून विकसित असते. शाळा, मार्केट, हॉस्पिटल जवळ. मात्र मेंटेनन्स जास्त आणि सुविधा मर्यादित असतात. तसेच लोन मिळण्यात कधी कधी अडचण येऊ शकतात, कारण की जुन्या फ्लॅटचे व्हॅल्युएशन कमी असते, त्यामुळे बँक तुम्हाला लोन देण्यास टाळाटाळ करते. तर मित्रांनो, यावरून आपल्याला कळते की जर आधुनिक सुविधा आणि दीर्घकालीन गुंतवणूक हवी असेल तर नवीन फ्लॅट घेणं हे योग्य आहे. बजेट मर्यादित असेल तर लगेच ताबा हवे असेल आणि विकसित परिसरात तुम्हाला राहायचं असेल तर जुना फ्लॅट हा तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. मित्रांनो, ज्यांना फ्लॅट घ्यायचा आहे हा व्हिडिओ नक्की शेअर करा किंवा तुम्ही तुमचे मित्र ज्यांना घर घेण्याचा विचार आहे त्यांच्यासाठीही माहितीपूर्ण ठरेल. तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.